अहिल्यानगरच्या श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळते. महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर महाविकास आघाडीकडून एकच उमेदवार देण्यात आलाय आणि त्यामुळे आता महायुतीची ताकद विभागली जाण्याची शक्यता आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी सुनीता खेतमाळीस यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
दोन मिनिटं.
खेतमाळीस यांच्या प्रचारासाठी आमदार विक्रम पाचपुते मैदानामध्ये उतरलेले आहेत.
केला आणि भारतीय जनता पार्टीचं धोरणच एक आहे. तसं पाहिलं तर श्रीगोंद्याची जी काही आजची निवडणूक पार पडतीये याचा अध्यक्षपदाचा उमेदवार हा सर्वसाधारण आहे, त्यामुळे इथे पुरुष उमेदवार असणं अपेक्षित होतं. पण ज्यावेळेस आमच्या कुटुंबातलं एक महिलेचं नाव पुढे आलं त्यावेळेस विरोधकांनी सगळ्यांनी महिला उमेदवार पुढे काढल्या आणि मग आम्ही ठरवलं की जर द्यायचंच आहे, मग इतका जर विरोधकांनी धसका घेतलाय तर आमचे एक सर्वसामान्य कुटुंबातील आमच्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबातील म्हणा किंवा आमचे जे काही सहयोगी होते आदरणीय संतोषजी खेतमाळीस यांच्या ज्या सुविद्य पत्नी आहेत आणि त्यांनी स्वतः नगराध्यक्षपदाचा कारभार पाहिलेला आहे.